न धन संपत्ति के लिए पाप करना है, न खुद के शरीर के लिए पाप करना है। सब सत्ता कम सका, जो जैसा करता है उसका मालक वो खुद ही है। अच्छा करेंगे अच्छा परिणाम, बुरा करेंगे बुरा परिणाम, ये बात रखना, ये दूसरी बात। पहली बात दुर्लभ जीवन है, पुण्यवान जीवन है। दूसरी बात, इतने पुण्यवान होके भी ये जीवन हमेशा नहीं रहने वाले, अंत तक खत्म होगा। अब तीसरी बात, तो करे तो क्या करे? बुद्ध कहते हैं अत्ता ही अत्तनो नाथो कोई नाथो परोसिया। हम खुद के मालक खुद ही है, कोई हमारे मालक नहीं है। कितना भी बुद्ध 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 बाबा साहब बाबा साहब कितना भी कहते रहो, आपको तथास्तु करके वरदान देने वाला कोई नहीं है। सुख चाहते हैं ना, शांति चाहते हैं ना, तो खुद को ही पुण्य करना पड़ेगा, खुद को ही धम्म करना पड़ेगा। हमारे लिए कोई पुण्य करके देने वाला कोई भी नहीं है। और दूसरी बात, अगर हम पाप करेंगे तो वो पाप भी हमें ही भुगतना पड़ेगा। पाप से डर के छुपने के लिए जमीन में, आकाश में, पानी में कहीं भी भागो, पाप से बचने की जगह कहीं नहीं है।
होतंय? हा,
इसलिए हम जो भी करेंगे उसका मालक हम ही है।
एक मिनिट, एक मिनिट. ब्राईटनेस वाढवा.
अच्छा करेंगे तो अच्छा परिणाम, बुरा करेंगे तो बुरा परिणाम। बुद्ध हमेशा कहते हैं तुम में ही किचंगातपो अक्खातारो तथागता, करना तुम्हें ही है, करना हमें ही है।
आता दिसतंय ते, आता दिसतंय चालू.
बुद्ध केवल राह दिखाते हैं। कितना भी बुद्धं शरणं गच्छामि, नत्थि मे शरणं अन्यं बुद्धो मे शरणं वरं, कितना भी पाठ करते रहो, पूजा करते रहो, परित्राण करते रहो, बुद्ध तथास्तु करके किसी को वरदान देने वाला नहीं है। खूब मैत्री करुणा पूर्वक उन्होंने दुख दुख मुक्ति बताया है। अब चलना हमें ही है। दुर्लभ जीवन है, इतना साल तक हम जी चुके हैं। अच्छा करके जिए, बुरा करके जिए, ध्यान रखना। बोधि, हाँ, ये भंते जी की तरह हम भी एक दिन जाने वाले हैं, ये बात याद रखना। फिर एक बार जो भंते जी गुजर गए, अब हमारे सामने नहीं रहे, उनको सुगति प्राप्त हो, दुख मुक्ता निर्वाण प्राप्त हो। ये श्रमण जीवन दर्शन करना भी दुर्लभ है। तो भंते जी ने तो पूरा जीवन इस जीवन में निकाला है, बहुत पुण्यवान तो है ही। फिर भी हमने जो जितना भी पुण्य किया, इस पुण्य के अनुभव से बुद्ध धम्म संघ के अनंत गुण धम्म और आशीर्वाद के अनुभव से उनको सुगति प्राप्त हो, जन्म जरा व्याधि मरण से मुक्त, जो विमुक्ति सुख कहते हैं, निर्वाण सुख कहते हैं, ये निर्वाण प्राप्ति के लिए भी उनको ये पुण्य हेतु हो, कारण हो, ऐसी कामना करते हैं। भवतु सप्पमंगलं। साधु साधु साधु।
अभी भंते जी यहाँ महाराष्ट्र के ही एक बड़े भंते जी है, प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो महाथेरो भंते जी। हाँ, उनको हर कोई जानते हैं और भंते जी उनके सुगति निर्वाण कामना करते हुए थोड़ा सा बोलेंगे.
मराठीमध्ये बोलतो त्यामुळे तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला त्याचा रस मिळेल, आनंद होईल. भगवंताला त्रिवार पंचांग प्रणाम करतो. भगवंताच्या धम्माला त्रिवार पंचांग प्रणाम करतो. जो धम्म पालन केल्याबरोबर आपल्याला लगेच इथे फळ देतो, तत्काळ फळ देणारा धम्म म्हणजे बुद्धाचा धम्म. अशा धम्माला त्रिवार पंचांग प्रणाम करतो. बुद्धाचा पवित्र पावन निष्कलंक सर्वज्ञ मार्गाला जाणारा आणि सर्व लोकांमध्ये बुद्धाची वाणी पेरत पेरत सर्वांना जागवणारा, ज्या प्रांतामध्ये गेला आणि ज्या राज्यामध्ये फिरत राहिला, गावात फिरत राहिला, खेड्यापाड्यामध्ये फिरत राहिला, त्या सर्व लोकांना आपल्या स्वतःच्या सहनशीलतेनं, क्षमाशीलतेनं, अनुकंपेनं एकरूप केलं, एकतेमध्ये जोडलं. असा पूजनीय भिक्खू संघ आपल्या शिलाच्या सुगंधाने, आपल्या त्यागाच्या सुगंधाने, आपल्या ज्ञानाच्या सुगंधाने सर्वांना असं बनवलं की सारे लोक ते ज्ञान या जन्मामध्ये पालन करतात. असा पवित्र पावन भिक्खू संघ जो निष्कलंक नेहमी राहिला आणि ज्याने प्रज्ञेच्या तेजाने सर्वांना तेजस्वी केलं आणि या संसार सागरातून पार करून नेलं, असा पूजनीय पावन निष्कलंक अरहंत भिक्खू संघ यांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो. आज आपण त्यांची इथे स्मृती ठेवून त्यांच्या डेड बॉडी समोर त्रिशरण पंचशील घेतलं. ही फार पुण्याची बाब आहे, उत्कर्षाची बाब आहे. आणि त्रिशरण पंचशील आपल्याला सर्वात उच्च अशा उत्क्रांतीपर्यंत घेऊन जाते. म्हणून आपल्याला हे पुण्य करायचं मिळालं, ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे विहार मिळाला आपल्याला, ज्यांच्यामुळे खूप आपल्याला बळ मिळालं, सामर्थ्य मिळालं, हिंमत मिळाली, हक्क मिळाले, सर्व वातावरण बदलून गेलं. असे भारताचे सर्वात उच्च ज्ञानी, भारतीय स्वातंत्र्याचे निर्माते आणि प्रसिद्ध असे अर्थशास्त्रज्ञ, कायदे पंडित, स्वतंत्र भारताचे पहिले कानून मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले ऊर्जा मंत्री, असे ज्यांच्या शिलाला, ज्यांच्या त्यागाला डाग लागला नाही, असे निष्कलंक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतीमध्ये समर्पित राहिले. भंतेजींचा नऊ दिवसापूर्वी आपल्यातून त्यांची चेतना निघून गेली. हे निसर्गाचं सत्य आहे की एक दिवस आपण या निसर्गाला सोडून जातो. प्रत्येकाला अशी आपल्या जीवनामध्ये पाळी येते, कारण जीवन क्षणिक आहे, जीवन नश्वर आहे. आपण जेव्हापासून जन्माला येतो तेव्हापासूनच आपल्या खांद्यावर मृत्यू हा गुप्त रूपामध्ये असतो आणि ज्याला कळत नाही ते बेभान वागते, ते बेहोशीमध्ये वागते, जे कळते ज्याला ते होशमध्ये वागते, ते जागरूक होते आणि जे जागरूक राहते ते पुढे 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 आयुष्य हे आपलं निर्माण करते. महत्वाचं म्हणजे आपण मर-, मरतो म्हणजे नेमकं काय होते नेमकं, तर बुद्धाच्या ज्ञानाप्रमाणे अंगातील चेतना निघून जाते. म्हणजे आपलं चेतना नसलेलं शरीर म्हणजे डेड बॉडी, मृत्यू शरीर, पार्थिव देह म्हणजे मृत्यू. परंतु इथे जरी डेड बॉडी असली तरी ते सात दिवस त्या व्यक्तीचं चित्त इथंच राहते ते आणि सातव्या दिवशी ते निघून जाते. मग त्या सात दिवसात तुम्ही भंतेजीला सुगती मिळाव, निब्बाण मिळाव म्हणून जे काय जे कर्म केले, दान कर्म केलं, ध्यान कर्म केलं, शील कर्म केलं, परित्राण कर्म केलं, त्याग कर्म केलं, ते त्यांच्या माइंड मॅटरला निश्चितच डायव्हर करेल, त्यांना त्या मार्गात नेईल की जिथे त्यांना चांगली गती प्राप्त होईल.
म्हणून तुम्ही सर्व उपासक उपासिका आणि सर्व बालक बालिका मोठे भाग्यवान आहात की तुम्ही सर्वजण आज नऊ दिवसापासून त्यांच्याबद्दल अत्यंत तळमळीनं, अत्यंत उत्साहानं, अत्यंत निष्ठेनं, अत्यंत जाणीवपूर्वक, जागरूकपूर्वक आपण कर्म करू लागले. ही बुद्ध धर्माची परंपरा आहे. भगवान बुद्धाच्या शरीराला पाहण्यासाठी न येता दर्शनासाठी लोक लांब लांबवरून यायचे. महाकाश्यप हे आले नव्हते म्हणून त्यांच्या पार्थिवाला अग्नी दिला नव्हता आणि ते तिथंच होतं. तिथं ज्या वृक्षाखाली ते परिनिर्वाण पावले होते ते शालवृक्ष भगवंताचं, आणि त्यांच्या दोन्ही बाजूला तिथे मंदार नावाचे झाडं होते. त्या झाडाचे एवढे लाल लाल फुलं होती की ते त्यांच्या अंगावर पडायचे आणि त्यांचं सारं शरीर लाल जरद दिसायचं. मग ज्याला वाटलं की आपण आता गावी चाललो तर ते दोन तीन फुलं उचलून लोक नेऊन घेऊन जायचे. तर असाच एक माणूस व्यापारी तो त्या रस्त्याने जाणार ज्या रस्त्याने महाकाश्यप आपल्या भिक्खू संघासोबत येत होते. त्यांनी विचारलं की आमचे भगवान परिनिर्वाण पावले, तुम्हाला माहित आहे का? हो म्हणे, मला माहित आहे, हे त्यांच्या अंगावरली हे फुलं आहेत. आठ दिवस झाले म्हणे. आणखी भगवंत हे परिपूर्ण निष्कलंक असतात, परिपूर्ण निष्पाप असतात, परिपूर्ण निर्दोष असतात. एकही विकार त्यांच्या चित्तामध्ये उरलेला नसतो. सुईच्या टोकावर जेवढा मळ असतो असा एवढा पण विकार त्यांच्यात नसतो. म्हणून त्यांचे हाडं, त्यांचं सारं शरीर हे पूर्ण निर्विकार असतं. म्हणून त्यांना कोणत्या प्रकारे बाधा होत नाही, ते सडत नाही, त्याची दुर्गंधी येत नाही. तर अशा प्रकारे हे अरहंत सम्यक संबुद्धांचं महत्वपूर्ण शरीर असतं ते. म्हणून अरहंताच्या अस्थिजवळ आपण नेहमी तिथे बसलं पाहिजे, नेहमी ध्यान केलं पाहिजे. मी जेव्हा एक महिन्याचं शरीर, एक महिन्याचं ध्यान केलं हरियाणामध्ये, तिथे कम्मस्स धम्मामध्ये, तर मी दिल्लीमध्ये आलो. दिल्लीमध्ये भगवंताचे ओढायले ओढायले चार पाच अस्थि धातू आहेत, ते म्युझियममध्ये आहेत. पोलिसाला विचारलं, मी म्हटलं मी इथं बसू का? माझ्यासोबत दुसरे साधक होते, बसा म्हणे. म्हटलं चपलाचा आवाज वगैरे सँडलचा आवाज आम्ही येऊ येऊ देणार नाही म्हणे, इकडं कोणाला तिकून पाठवून देऊ म्हणे आम्ही. तर आम्ही एक घंटा बसायचं ठरवलं, पण दीड घंटा बसलो.
या अस्थिमधून जे तरंग निघतात ते आपल्याला पूर्ण सपोर्ट करतात, मदत करतात आणि आपलं मन एकाग्र बनवायला आणि आपल्या मनाची परिपूर्ण निष्कलंक अवस्था बनवायला ते साथ देतात. आणि म्हणून कोणता दोष जर आपल्यात असेल तर ते अरहंताच्या धातूजवळ आपण बसून असं नेहमी ध्यान जास्त वेळ करावं. एक घंटा, दीड घंटा, दोन घंटे जिथे बुद्ध वास्तव्याला थांबले तिथं जास्त वेळ बसत राहावं. आणि म्हणून हे भंते आम्ही नेहमी खारघरमध्ये सोबतच राहत होतो अनेक कार्यक्रमामध्ये. फार प्रेमळ भिक्षू, फार विनम्रवान, फार त्यागी, अत्यंत निर्विकार, आरपार अगदी निर्विकार माणूस. एवढा चांगला भिक्षू मी माझ्या जीवनात मुंबईमध्ये हा एकटाच पाहिला की ज्याला कोणत्या प्रकारे लोभाचा डाग लागला नाही, मोहाचा डाग लागला नाही, विकाराचा डाग लागला नाही, असा अत्यंत पवित्र असा भिक्खू म्हणून मी त्यांचं नाव माझ्या मनात कोरलेलं आहे. आणि म्हणून म्हटलं आपण आता त्यांच्याकडे गेलं पाहिजे. मी एकवीसला पण येणार आहे, परंतु म्हटलं चला भंतेजी म्हणजे आपण जाऊ, त्यांना मंगलमैत्री करू तिथं. तेव्हा आपण सर्वजण या अवस्थेमध्ये जाणार आहोत, मृत्यू होणार आहोत, याची एक भावना नेहमी करायची असते. एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट म्हणजे मृत्यूचं भय आपलं निघून जातं की माझं शरीर एक ना एक दिवस हे मृत्यू पावणार आहे. असं आपण सरळ मान करून, पाठीचा सरळ कणा सरळ करून आपण आपल्यामध्ये ही भावना करायची असते. ती चाळीस समाधीपैकी ही एक समाधी आहे. माझ्या शरीरातलं एक ना एक कण या पृथ्वीमध्ये जाणार आहे. माझ्या शरीरातले चार धातू, पृथ्वी धातू, आप धातू म्हणजे पाणी धातू, अग्नी धातू, वायू धातू हे बाहेरच्या या भौतिक पदार्थात एकरूप होणार आहेत. हे माझे नव्हते, ते मी नव्हतो, ते निसर्गाने मला दिले होते. म्हणून तिळा एवढा पण मला अधिकार नाही की ते मी म्हणायचा किंवा माझा म्हणायचा. आहे का आपला अधिकार? आपले जे चार धातू आहेत, धातू म्हणजे पदार्थ, हे निसर्गाने आपल्याला दिली. पृथ्वी दिली, आध्यात्मिक पृथ्वी म्हणजे कडक, दात कडक आहेत, हाड कडक आहे, हड्डी कडक आहे, केस कडक आहेत, आहे की नाही? हे आतमधली पृथ्वी, बाहेरची पृथ्वी. आपल्यामधलं पाणी आहे वेगवेगळ्या रूपामध्ये, घामाच्या रूपामध्ये, घुमाच्या रूपामध्ये, शमडाच्या रूपामध्ये, लघवीच्या रूपामध्ये, रक्ताच्या रूपामध्ये, अशा अनेक रूपामध्ये आपल्यात पाणी आहे. ते निसर्गानं दिलेलं आहे. आपल्यामध्ये टेम्परेचर आहे, जेवढं पाहिजे तेवढं निसर्गानं आपल्याला दिले की नाही, की एवढं तुला देतो, याच्यावर तू जगत राहा.
म्हणजे निसर्गाचं तेवढं टेम्परेचर अठ्ठ्याण्णव डिग्री, त्याच्यावरच आपण जगतो. आपला इकडे जातो, तिकडे जातो, हे काम करतो, ते काम करतो, ऑफिसमध्ये जातो, ध्यान करतो, साफसफाई करतो, कपडे साफ करतो, भांडे साफ करतो, घर साफ करतो. संपूर्णपणे ही आपल्या ऊर्जेनं आपल्याला करायला उत्साह येतो. तर हे पण निसर्गानं दिलं आहे ऊर्जा, म्हणजे उष्णता, पदार्थ आणि वायू. आपण नाकानं वायू घेतो, सोडतो, आहे ना, हे पण निसर्गानं दिलं. म्हणून एक ना एक दिवस निसर्ग आपल्याकडून घेत असतो. त्यामुळं ते मी आहो किंवा ते माझं आहे असं म्हणायचा आपल्याला अधिकार आहे का? तिला एवढा सुद्धा अधिकार नाही. असं आपण दोन मिनिट तीन मिनिट ध्यान केलं पाहिजे की हे चार धातू मी नाही, हे माझं नाही, ते निसर्गानं मला दिलेल्या उसनवारी. आणि कोणतीही गोष्ट उसनवारी जेव्हा आपण आणतो तेव्हा मग आपण म्हणतो त्याचं उसनवारी आणलं बरं का, तीन हप्ते झालेले आहे, एक महिना झालेला, आता द्यावा लागेल. तसंच निसर्ग आपल्यावर नजर ठेवतो, याला कधी न्यायचं म्हणून, आणि तो एक दिवस घेऊन जातो म्हणतो. त्याला आपण विरोध करू शकतो की नाही? नाही, थांबा जरा, आणखी दहा वर्षे तरी थांबा असं म्हणू शकतो का? कमीत कमी दोन दिवस तरी थांबा हो असं म्हणू शकतो का आपण? नाही म्हणू शकत. म्हणून आपल्या मनाची तयारी आपण अगोदरच केली पाहिजे की जेव्हा मी मरून जाईल तेव्हा कुठेही पडून जाईल मी, याचा काही नियम नाही. आहे का नियम काय? याची गॅरंटी काहीच नाही. मग जेव्हा त्या जागेवर लोक येतील तेव्हा लोक उचलून नेतील आपल्या घरचे किंवा आपल्या नात्यातले, किंवा एखाद्या ठिकाणी ज्याप्रमाणे एखादं खोड वाहत वाहत जाते नदीमध्ये आणि ते एका विशिष्ट अशा काठावर जाऊन ते थांबते, थांबते की नाही? आणि मग ते तिथंच थांबते बिचार. असंच आपला देह हा एक दिवस आपण मृत्यू पावतो आणि तिथं आपला देह पडून राहतो तो. तिथं ना कोणी माझं असते, ना तिथं कोणी मी असते, ना कोणी धन असते, ना कोणी प्रिय असते, ना कोणी आवडत असते, ना कोणी जिव्हाळ्यात असते. तर असे शरीर आपले हे कधी मृत्यू पावणार आहे अशी आपण भावना एक मिनिट दोन मिनिट करायची असते ती. त्यामुळे आपल्या मनाची तयारी पूर्ण बलवान होते, मनोधैर्य वाढते, हिंमत वाढते, जिद्द वाढते आणि मोठ्या उत्साहानं आपण मोठ्या जिद्दीनं मोठ्या धैर्यानं आपलं पुढचं जीवन जगायला आपण पुढे चालायचं. मी दोन दिवसापूर्वी हा चलो मी दोन दिवसापूर्वी हे इकडे आपल्या पुण्यापासून तिकडे एक गाव आहे, त्या इंदापूरला उपजिल्हाधिकाऱ्याची पत्नी मेली, इतकं सुंदर शरीर तिचं, एवढं सुंदर सौंदर्य, रूप रंग सर्व, पण अचानक ती बाई गेली. एक वर्ष झालं तिला. असं माणूस अचानक जात असतो आणि म्हणून त्याचा काही नियम नाही. आपण सर्वजण त्यांच्या सुगतीसाठी, त्यांच्या निब्बाणासाठी सदा सर्व काळ आपण मंगलमैत्री पाठवत राहा, हो पाठवत राहा. आणि अशी मंगलमैत्री पाठवली म्हणजे त्याचा निश्चित लाभ त्यांच्या माइंडला होते, कारण माइंड त्यांचा आता संसरण करत आहे, ते या अवस्थेतून त्या अवस्थेत चाललेलं आहे. भिक्खू असल्यामुळं ते सुगामी आहे, ते चांगल्या मार्गाला आहे. म्हणून आपण पुन्हा पुन्हा त्यांच्या नावानं कर्म करावे आणि मंगलमैत्री करावी, सकाळी संध्याकाळी दुपारी, एवढं व्यक्त करून पुन्हा पुढची भेट होईपर्यंत मी पुढच्या विषयावर बोलायला पुन्हा येतो. मग या उलमे उदकं वट्ठं यथा निन्नं पवत्तति यथा वारिवहा पुरा परिपुरेन्तु सागरं एवमेव इतो दिन्नं पेतानं उपकप्पति द्वितीयंपि तृतीयंपि ईदनो यातिनं होन्तु सुखिता होन्तु यातियो ईदनो यातिनं होन्तु सुखिता होन्तु यातियो ईदनो यातिनं होन्तु सुखिता होन्तु यातियो। इचितं पतितं तुम्मं खिपमेव समिज्जतु सब्बे पुरेन्तु चित्त संकप्पा चंदो पनरसो यथा।
करूया.